गोळ्या जिल्ह्यामध्ये जवाहर नगर नवोदय विद्यालयामध्ये जे ऐंशी मुलं सिलेक्ट केले जातात दरवर्षी तर त्यापैकी एकूण छत्तीस मुलं हे अर्जुनी मुरगाव विधानसभा क्षेत्रातून निवडून निवड त्यांची झालेली आहे पण त्यानिमित्त या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्याच्या दृष्टीनं राजकुमार बडोले फाउंडेशन यांच्यातर्फे आज या सगळ्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार आणि त्यांच्या पालकांचा आणि त्याचबरोबर त्यांच्या शिक्षकांचा सत्काराचा कार्यक्रम राजकुमार बडोले फाउंडेशनच्या माध्यमातून या ठिकाणी ठेवण्यात आलेलं आहे आणि मला फार बरं वाटलं आहे एवढेच की एकूणऐंशी विद्यार्थ्यांपैकी छत्तीस मुलं हे अत्यंत ग्रामीण भागातले अर्जुनी मोर्गा विधानसभेतल्या प्रत्येक छोट्या छोट्या गावातल्या आहेत आणि नक्कीच ही आपल्या या विधानसभा क्षेत्रातील आमच्या ज्या शाळा आहेत त्या शाळांचे जे शिक्षकवृंद आहेत त्याच्यासाठी मेहनत घेणारे त्यांचे पालक आहेत आणि या सगळ्यांच्या एक्च्युअल त्यांनी केलेला जो त्यांच्यावर संस्कार आहे त्याच्यामुळे ही विद्यार्थी एकूण छत्तीस विद्यार्थी या ठिकाणी या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार या ठिकाणी करण्यात आलेला कुमार बडोले फाउंडेशनच्या माध्यमातून भविष्यासाठी अनेक उपक्रम राबवण्याचा आमचा मानस आहे आणि त्याच्यामध्ये सगळ्या समाजातील सगळ्या गुणवंत विद्यार्थ्यांना भविष्यामध्ये आय एसचं प्रशिक्षण कसं देता येतील किंवा परदेशी शिक्षणाच्या बाबतीतली दारं कशी उघडण्यात येईल अशा पद्धतीचे अनेक उपक्रम या फाउंडेशनच्या माध्यमातून भविष्यामध्ये आपण करत आहोत त्याचबरोबर भविष्यामध्ये आता जे नोकरी ज्या लोकांना पाहिजे आहेत तर त्यांच्यासाठी पोर्टल सुरू करण्यात येईल लगेच काही दिवसांमध्ये आणि त्यांना जॉब कार्ड पण वितरित करण्याचे असे अनेक उपक्रम राजकुमार बाळ बडोले फाउंडेशनच्या माध्यमातून आपण भविष्यात घेतो मुख्याध्यापक जिल्हा परिषद प्राथमिक शाळा अपकारी टोला तसेच जिल्हाध्यक्ष महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक संघ जिल्हा गोंदिया आज राजकुमारजी बडोले तर्फे नवेगाव येथे नवोदय विद्यालयामध्ये ज्या गुणवंत विद्यार्थ्यांची निवड झाली त्या सर्व विद्यार्थ्यांचा आणि त्यांच्या पालकांचा सत्कार सोहळा राजकुमार बडोले फाउंडेशनतर्फे आयोजित करण्यात आला त्याबद्दल मी माझ्या गुरुजनांतर्फे पालकांतर्फे आणि सर्व विद्यार्थ्यांतर्फे या फाउंडेशनचा आभार व्यक्त करतो मी मंगेश नैनदास बोरकर सध्याची माझी शाळा जिल्हा परिषद वरिष्ठ प्राथमिक शाळा खोटी पंचायत समिती स्थळ अजून आहे मी है। बैचेस दोन, ती ती दोन हजार एकोणीसपासून या शाळेला आहे आणि दोन हजार एकवीसच्या बॅचेसपासून नवोदयाचे वर्ग अतिरिक्त वेळेमध्ये घेत आहे प्रत्येक वर्षी दोन ते तीन चार विद्यार्थी नवोदयाला त्याचप्रमाणे सैनिक स्कूलला आणि शिष्यवृत्तीला पात्र होतात या ठिकाणी राजकुमार वडोले फाउंडेशनच्या तर्फे दोन हजार चोवीसच्या बॅचेसमध्ये जे विद्यार्थी पात्र झालेत सर्वप्रथम मी माझी सामाजिक मंत्री सन्माननीय राजकुमारजी बडोले यांचं फार फार आभारी आहे की ज्यांनी अशा कार्यक्रमाचे आयोजन करून विद्यार्थ्यांच्या प्रेरणा कितीतरी पटीने वाढविले नमस्कार आ, मासे पूर्ण नाव राजेश तलुकार जिल्हा परिषद वरिष्ठ प्राथमिक शाळा बकी मेंढकी इथे सहायक शिक्षक पदावर कार्यरत आहे जवळपास चार वर्ष झाले कॉलरशिपमध्ये सुद्धा आमच्या शाळेतील विद्यार्थी हे प्रावीण्य प्राप्त करत आहेत आणि यामागे जर विचार केला तर विद्यार्थ्यांची मेहनत पालकांची मेहनत आणि सर्व आमचे शिक्षकवृंद जे असतात किंवा आमचे किशोर भाऊ वगैरे आहेत त्यांच्या मार्गदर्शनामध्ये आणि सततच्या सातत्यपूर्ण जो आपण मेहनत घेतो त्या मेहनतीच्या फलित आपल्याला नेहमी भेटत असते आमची जिल्हा शाळा ही कुठेही मागे नाही आहे माझा मुलगा सु स्वर्य सुभाष मे मेश्राम जिप वरिष्ठ प्राथमिक शाळा शिकली इथं शिकत पाच वर्ग शिकत आहे पहिलीपासून आणि आमच्या शाळेमध्ये आदरणीय राव सर ह्या वर्षापासून त्यांनी नवोद्याचे क्लासेस सुरुवात केलेले आहेत आणि त्याच्यामुळे एक आपली शाळा एक कमजोर होती आणि ते आज चांगल्या मार्गाला लागले मी व मी बकीमे जिल्हा परिषद बकीमेंडकी इथे शिकत होती आणि माझे वर्ग श्री कडुकार सर आहेत आणि ते आम्हाला खूप प्रोत्साहन दिला त्यांनी आम्हाला खूप शिकवला हो आणि श्री बडोले सर यांच्या फाउंडेशन यांनी आम्हाला सत्कार केला आणि आम्हाला खूप आनंद झाला सुधीर खोपऱ्याकडे आहे मी जी एस हायस्कूल सडक अर्जुनी इथे शिकत आहे मला नवदे परीक्षा याच्यासाठी मार्गदर्शक देणारे सरांचं नाव आहे विनोद धकाते सर आन आज आमचा ह्या ठिकाणी म्हणजे श्री राजकुमार बडोले यांच्या मध्ये आमचा सत्कार झाला आहे आम्हाला खूप आनंद नवोदयामध्ये नंबर लागला आणि राजकुमार बडोले फाउंडेशन इथे माझा सत्कार झाला नवोदयामध्ये निवड झालेला आहे श्री राजकुमार बडोले यांच्या यांच्या वती फाउंडेशनच्या वतीने आज सत्कार करण्यात आला आहे एजीएम न्यूज चोवीस करिता अनिल मुनीश्वर